श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त गजानन नगर येथे शिवमहापुराण कथा. नांदेड शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिर, मालेगाव रोड, तरोडा खुर्द, गजानन नगर येथे वर्षभरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम राबविले जात असतात. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त शिवमहापुराण कथेचे दिनांक तीन एप्रिल ते नऊ एप्रिल दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. कुमारी हबप शिवलीलाताई तांदळे परभणीकर या शिवमहापुराण कथा व प्रवक्त्या आहेत, तर हरिभक्त परायण सोपान महाराज सानप हे कीर्तनकार आहेत. श्री स्वामी समर्थ मंदिराची स्थापना ही तेवीस मार्च दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आली असून अध्यक्ष गणपत नादरे, उपाध्यक्ष चंद्रकांत सोनटक्के, कोषाध्यक्ष राजेंद्र साप्ते, सचिव अंकुश राऊत, सहसचिव विलासगिरी, संचालक मनोज धंपलवार, अभिलाष ढिंकाळे, रोहन कोंडेकर, अंकुश तिडके, साईनाथ चिद्रावार, बळवंत देशमुख, भागवत कदम, प्रकाश कुरुडे, अनिल सातारे, बालाजी पतंगे. हे स्वामी समर्थ मंदिर, गजानन नगर, मालेगाव रोड, नांदेड कार्यकारिणी मंडळ असून श्री स्वामी समर्थ मंदिर स्थापनेसाठी व मंदिराच्या विकास कार्यासाठी अथक परिश्रम घेतले असून आमदार बालाजी कल्याणकर यांच्या सहकार्यातून मंदिर परिसरातील शेडची निर्मिती करण्यात आली आहे. तसेच त्यांचे बंधू एकनाथ कल्याणकर यांच्या सहकार्यातून रस्ता बांधून मिळाला असून त्याचप्रमाणे इतर अनेक महिला, पुरुष भक्तमंडळींनी श्री स्वामी समर्थ मंदिराच्या विकास कामासाठी वेळोवेळी परिश्रम घेतले आहेत.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मंदिर, गजानन नगर, मालेगाव रोड या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून आम्ही या ठिकाणी सुरुवात केलं आहे. एक वर्ष बांधकामासाठी गेलेलं आहे. गेल्या तेवीस मार्च रोजी या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मूर्तीस्थापना झाली आहे. उद्या दहा तारखेला प्रगट दिन असल्यामुळे महाराजांचं मूर्ती बसून एक वर्ष झालेलं आहे. सदर काळामध्ये आम्ही या ठिकाणी सर्व मंडळाचे जे लोक आहेत त्यांनी वेळोवेळी प्रयत्न करून या ठिकाणी मंदिरासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्यानंतर हा प्रगट दिन असल्यामुळे आपले या प्रभागाचे आमदार माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली. पाहणी केल्याच्या नंतर त्यांना वाटलं की बा भक्तांना या ठिकाणी सावली, ऊन लागत आहे, पाऊस येत आहे, त्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेऊन शेडची उभारणी करून दिली. तसेच या ठिकाणी रोडसाठी चिखल होत असल्यामुळे त्यांनी रोड पण केले आहे. त्यांचे बंधू श्री एकनाथरावजी कल्याणकर साहेब यांनी या ठिकाणी वेळोवेळी येऊन त्यांनी हे काम त्यांनी पूर्ण करून दिलेलं आहे. उद्याला दहा एप्रिल रोजी महाराजांचा प्रगट दिवस असल्यामुळे या ठिकाणी उद्या मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा कार्यक्रम आहे.
श्री स्वामी समर्थ यांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने उद्या सकाळी नऊ वाजता हरिभक्त परायण सोपान महाराज शास्त्री यांचं काल्याचं कीर्तन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मागच्या सप्ताहभरापासून या ठिकाणी शिवमहापुराण आयोजित करण्यात आलं होतं. त्याची सांगता आज उत्तम प्रकारे या ठिकाणी झालेली आहे आणि या सर्व कार्यक्रमासाठी स्वामी समर्थ मंदिराचे जे सर्व पदाधिकारी आहेत यांचं मोलाचं योगदान लाभलं आहे. त्याचबरोबर आम्हाला आमच्या नांदेड उत्तर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार बालाजीरावजी कल्याणकर साहेब यांनी शेडसाठी आणि मंदिराच्या बाजूचा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या उभारणीसाठी शब्द दिला होता आणि आठ दिवसामध्ये त्यांनी आमच्यासाठी हे सगळं काम उपलब्ध करून दिलं. आणि हे सर्व कार्य सिद्धीत जाण्यासाठी त्यांचे बंधू जे लक्ष्मणासारखे नेहमी त्यांच्या पाठीशी असतात असे आमचे एकनाथरावजी कल्याणकर दादा यांनी आठ दिवसापासून सतत इथं उ उभे राहून आणि रोज त्या कामाचा फॉलोअप घेऊन काम या ठिकाणी उभं करून दिलं, आमच्यासाठी सुंदर असा शेड उभा करून दिला. त्याबद्दल त्यांचे सर्व मंदिर समितीच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. आणि या सर्व कार्यक्रमासाठी ज्या ज्या सर्व भक्तांनी आम्हाला सरळ हातानं मदत केली त्या सर्व भक्तांचंही या ठिकाणी मंदिर समितीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि उद्याच्या या सुंदर अशा कार्यक्रमासाठी आणि महाप्रसादासाठी सर्व भक्तांनी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी सर्वांना आपल्या माध्यमातून नम्र विनंती करतो. धन्यवाद.
शीतलताई तांदळे यांचं प्रवचन ठेवलेलं आहे. सात दिवस शिवमहापुराण कथेचं प्रवचन ठेवलेलं आहे. कथा आणि पूजा अर्चा, सकाळी पारायण ग्रंथाचं. मग काया पालटाच्या मागे आमचे माननीय आमदार कल्याणकर साहेब, बालाजीराव कल्याणकर साहेब यांचा हात आहे. त्यांची सतत नजर होती मंदिरावर आणि त्यांचे बंधूसुद्धा एकनाथराव हे सतत यायचे इथं, चक्कर मारायचे आणि या परिसर या डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं आमची चर्चा करायची. आमचे नादरे साहेब अध्यक्ष आहेत, ते सतत त्यांच्या घरी जाऊन ते मुंबईहून आले की त्यांना विनंती करायची की बाबा आमच्या मंदिराचं पहा, लोकांना ऊन लागतं आहे, त्रास होत आहे. त्यांनी ताबडतोब आठ दिवसाच्या आत कार्यक्रमाच्या अगोदर शेड दोन तारखेलाच तयार करून दिलं आणि सडक रोडसुद्धा चांगला सिमेंट रोड करून दिला. त्यामुळे त्यांची सतत नजर असते. वर्षभरात दररोज तीन वेळा आरती असते आणि दररोज गुरुवारी भंडारा असते. बारा बाराची आरती झाली गुरुवारी की गुरुवारी बाराच्या आरतीनंतर भंडारा असते. भंडाऱ्यात पाच सातशे लोक येतात प्रसाद घ्यायला. हे न चुकता म्हणजे दर गुरुवारी असते. एक वर्षापासून सतत चालत आलेलं आहे, हे खंड पडलेला नाही.